नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ओले बोंबील अगदी कुरकुरीत असे फ्राय कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. अगदी जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तरी पण तुम्हाला हे बोंबील नक्कीच फ्राय करायला जमतील. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवली आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अतिशय सुंदर आणि सोपा व्हिडिओ आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ओले बोंबील साफ करून 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेत. त्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे, जिरा पावडर, धना पावडर, हळद, रवा, त्यानंतर चवीपुरतं मीठ, ज्वारीचं पीठ इथे मी वापरलेलं आहे आणि लिंबू. आता सर्वात अगोदर आपण माशातलं सर्व पाणी व्यवस्थित नितळून घ्यायचं आहे. आता हे बोंबील एका ताटात घेतलेले आहेत आणि त्याच्यावर छानपैकी लिंबू पिळून घ्यायचं आहे. लिंबू लावल्यामुळे काय होतं, माशांना खूप छान कुरकुरीतपणा येतो. त्यामुळे तुम्ही कोणतीही मच्छी फ्राय करत असाल तर अवश्य लिंबू लावा. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये बाकीचे मसाले घालून घ्यायचेत. सर्वात अगोदर हळद घातलेली आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे धना पावडर घेतली, 1 चमचा जिरा पावडर आणि 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले बोंबीलला छानपैकी लावून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी तिखट जे आहे ते कमी जास्त करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता किंवा कमी तिखट खात असाल तर कमीसुद्धा करू शकता, परंतु एवढंसं तिखट पुरेसं आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित लावून एक 15 ते 20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर 15 ते 20 मिनिटांनंतर रवा आणि ज्वारीचं पीठ एकत्र करून घ्यायचे. आता बऱ्याच वेळेला की नाही तांदळाचं पीठ वापरलं जातं, परंतु तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही एक वेळेस ज्वारीचं पीठ वापरून बघा आणि मग सांगा मासा कसा कुरकुरीत होतो. अतिशय हॉटेलमध्ये मिळतो तसा खूपच छान असा कुरकुरीत मासा होतो. आता ह्या पिठामध्ये व्यवस्थित मासे घोळवून घ्यायचे आहेत, सगळीकडे व्यवस्थित पीठ लागलं पाहिजे. अशा प्रकारे आपण सर्व मासे रव्यामध्ये आणि ज्वारीच्या पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. जेवढं ज्वारीचं पीठ घेतलंय तेवढाच रवा घ्यायचा आहे आणि दोन्ही छान मिक्स करून अशा प्रकारे माशांना लावून घ्यायचे. आता सर्व माशांना आपण लावून घेतलेलं आहे. आता गॅसवर तवा ठेवायचा आहे आणि तवा छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा इतकं तेल घालायचं आहे. 1.5 चमचा तेल पुरेसं होतं. सर्व बोंबील एकाच बॅचमध्ये तळायची नाहीत, 2 ते 3 बॅचमध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आता तेल गरम झालंय की नाही पाहण्यासाठी थोडासा रवा मी घातलेला आहे. रवा छान फुलला आहे म्हणजे आपलं तेल गरम आहे. आता त्यामध्ये एक एक बोंबील व्यवस्थित सोडायचं आहे, जास्त गर्दी करायची नाही, अगदी 4-5 4-5 बोंबील व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी तव्यामध्ये बोंबील टाकलेले आहेत. आता बारीक गॅसवर छान हे कुरकुरीत करून घ्यायचे आहे. मोठा गॅस कधीच करायचा नाही, कारण ओला बोंबील हा अतिशय नाजूक मासा आहे. त्यामुळे मीडियम टू स्लो फ्लेमवरच हे मासे छान असे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. तुम्ही पाहू शकाल अतिशय छान असा कुरकुरीतपणा आला आहे बघा माशांना. आता सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे लिंबू आणि ज्वारीचं पीठ तुम्ही नक्की माशांना वापरून बघा, त्यामुळे खूप सुंदर कुरकुरीत होतात मासे. कोणताही मासा फ्राय करताना तुम्ही हे वापरू शकता. अगदी रवा जरी नाही वापरला आणि फक्त ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल, तरी पण मासे अतिशय सुंदर असे कुरकुरीत होतात. आता एका साईडने हे बोंबील छान असे भाजून झालेत, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण मस्तपैकी कुरकुरीत असे भाजून घेतलेत. आता हे आपले मासे फ्राय करून झालेले आहेत, हे काढून घेऊयात आता आणि दुसऱ्या बॅचमध्ये आपण बाकीचे मासे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकाल अतिशय मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. तर तव्याच्या कडाला थोडा वेळ असे मासे काढून घ्यायचे, त्यामुळे काय होतं सर्व तेल छान तव्यात नितळून येतं आणि माशांमध्ये तेल राहत नाही. तर थोडा वेळ असं मासे बाजूला ठेवायचे आणि दोन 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 मासे काढून घ्यायचे आहेत. आता ते मासे काढून घेतलेत आपण, हे दुसऱ्या बॅचमध्ये मासे तळायला टाकलेत, हे सुद्धा तसेच तळून घेऊयात. तर सर्व मासे आपले छानपैकी तळून झालेले आहेत, फ्राय करून झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि हो, मी सांगितलेल्या टिप्स नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही कोणता मासा फ्राय केला आणि तो कसा झाला आहे हे देखील आम्हाला कळवायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. धन्यवाद.